नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन मी वर्षा तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर दादा आणि ताई, हा व्हिडिओ कालचा आहे एकादशीचा. तर बघा, काल आम्ही शेतामध्ये चूल पेटवली होती आणि भगरीचा भात बनवायचा होता आम्हाला. काल एकादशीचा उपवास होता ना, तर त्यामुळे आम्ही चूल पेटवून घेतली होती आणि आता कढई ठेवून भगरीचा भात बनवायचा होता. तर बघा मी कसा भगरीचा भात बनवते कसा नाही नक्की बघा. तर अशा प्रकारे चूल पेटवून घेतली होती. काड्या थोड थोड्या ओल्याच होत्या ना, त्यामुळे चूल पेटायला खूप परेशानी झाली. तर अशा प्रकारे आम्ही चूल पेटवून घेतली होती. लवकर काड्याच पेटत नव्हत्या दादा आणि ताई, पावसामुळे ओल्या झाल्या होत्या. धुपण खूपच होत होतं चुलीचं, खूपच धुपण निघत होतं, कारण की काड्या लवकर पेटतच नव्हत्या. तर बघा, तुम्ही पण असे शेतामध्ये भगर बनवून खाल्ली का कधी नक्की सांगा. कुणाकुणाला असं शेतामध्ये जेवण करायला आवडतं त्यांनी पण नक्की सांगा. तर बघा, अशा प्रकारे मी चूल पेटवून घेतली होती आणि आता थोड्याच वेळामध्ये मी कढई गरम झाली की नंतर तूप घालून भगर बनवायला सुरुवात करणार होती. तर बघा, आता आपली कढई गरम झालेली आहे आणि आता मी तूप घालून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे मी तूप टाकून घेत होते कढईमध्ये. तुम्हाला पण एकादशीचा उपवास असतो का दादा आणि ताई नक्की सांगा. तर बघा ताई, मी आता तूप टाकून घेतलं होतं. तूप टाकल्याच्या नंतर मी घरून शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणला होता. मसाला घरूनच बारीक करून आणला होता मी मिक्सरमध्ये आणि आता तो मसाला टाकून घेते मी. बघा, अशा प्रकारे हलवून घेत आहे. तर थोडासा असा ब्राऊन कलरचा मसाला झाला ना तर पाणी टाकून घेणार आहे दादा आणि ताई मी. ब्राऊन कलरचा होऊस तर ताई मसाला परतत राहायचा आणि ब्राऊन कलरचा झाला ना तर मग त्यामध्ये पाणी टाकायचं ताई. तर बघा, आता माझा ब्राऊन कलरचा झालेला आहे मसाला. मी थोडंसं तेल टाकत आहे अजून, थोडं कमी पडत होतं ना त्यामुळे मी परत थोडं तेल घालून घेतलं. तेल नाही बरं, तूप आहे ते, तेलच आलं माझ्या तोंडामध्ये. तर बघा, अशा प्रकारे ब्राऊन कलरचा होईपर्यंत मी फ्राय करून फ्राय करून घेतला आणि नंतर पाणी टाकून घेतलेलं आहे.
तर तुम्हाला मी बनवलेली भगर कशी वाटते कशी नाही नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर दादा आणि ताई तुम्हाला खरंच शेतीतले व्हिडिओ बघायला आवडतात का नाही नक्की सांगा. आमच्याकडं पावसाचं वातावरण खूप झालेलं होतं दादा आणि ताई. काल भरपूरच पाऊस पडला आम्हाला. सारखा राहून राहून पाऊस येत होता बघा. थोडं ऊन पण होतं आणि उन्हामध्ये पण पाऊस येत होता. हे बघा, चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे भगरीमध्ये. अदनामध्ये मीठ टाकत आहे दादा आणि ताई मी. तुम्ही पण ताई असंच शेतामध्ये गेल्यावर नक्की भगरीचा भात बनवा, नाहीतर काही स्वीटमध्ये बनवा. आम्हाला एकादस होती ना, त्यामुळे मी भगरीचा भातच बनवलेला आहे. डुपण खूपच होत होतं, कारण की काड्याच पेटत नव्हत्या ना लवकर, पावसामुळे ओल्या झाल्या होत्या. पण तरी पण आम्ही भगर बनवलीच, कारण की पिलू म्हणतच होता मम्मी ना आई बनवायचीच आहे आपल्याला, तर बनवून दे म्हणे मला भगर. तर लेकरासाठी तर बनवा बनवावी लागणारच ना ताई. त्यामुळे मी पिल्लूसाठी आणि माझ्यासाठी भगरीचा भात बनवला आहे. तर माझ्याकडून काही चुकतं का नक्की सांगा प्लीज. काही चुकत असेल तर ताई मला नक्की सांगा की तुझ्याकडून हे चुकलं, मी माझी चूक नक्की सुधारेल. तर बघा अशा प्रकारे आता चूल मस्त पेटली होती आपली आणि काही वेळातच भगर धुवून मी अदनामध्ये टाकणार होते. तर बघा अशा प्रकारे भगर धुवून काढत होते मी. ताई दोन तीन वेळेस भगर धुवून काढली, मी तीन वेळेस धुवून काढली ताई. भगर कधी पण घ्यायची ना तर दोन तीन वेळेस धुवून काढायची, मग अदनामध्ये टाकायची, कारण की खूपच घाण पाणी निघत होतं. हे बघा किती पाणी घाण निघत होतं. तर त्यामुळे स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस भगर धुवून घ्या. मी पण तीन वेळेस धुवून घेतली आहे ताई. तर बघा अशा प्रकारे अदनामध्ये आपण भगर टाकून घेतलेली आहे. बघा आता परत चुलीमध्ये डुपण झालेलं होतं, चूलच पेटत नव्हती लवकर. चुलीने खरंच खूप परेशानी केली होती माझी. काड्या ओल्या होत्या ना, त्यामुळे पेटायला खूपच परेशानी झाली होती. तर बघा इकडं आपली चुक्याची भाजी आहे, किती छान भाजी झालेली आहे बघा चुक्याची. एक पण आळी नाही झाडाच्या पानावर, काहीच नाही. परत तिथंच एक मिरचीचं पण झाड होतं उगल्यालं, त्याला मिरच्या लागल्या होत्या बरं ताई. मी दोन तीन वेळेस मिरच्या तोडून नेल्या त्याच्या, अजून पण त्याला फुलं लागत आहे. तर बघा आमच्या शेतातलं वातावरण कसं आहे कसं नाही नक्की सांगा. आणि तुरीला पण खूप छान शेंगा लागू लागल्या होत्या. हे बघा कवळ्या कवळ्या खूप छान शेंगा लागल्या होत्या तुरीला पण. तुमच्या पण इकडं तुरीला शेंगा लागल्यात का नक्की सांगा. हे बघा छोटे छोटे शेंगा लागले होते आपल्या तुरीच्या झाडाला.
तर आमचं शेत कसं वाटलं कसं नाही नक्की सांगा. चिखल भरपूर झालेला होता आमच्या शेतामध्ये. रोज पाऊस पडत होता रोज. असं एक दिवस नाही की पाऊस नाही. आम्हाला खरंच खूप कंटाळा आलाय पावसाचा आणि पाऊसच उघडत नव्हता. बघा आपल्या शेतातलं घर छोटंसं. इकडं पिल्लू बसलेला होता. अशा प्रकारे आपली भगर शिजत होती, भगरीचा भात शिजत होता. तर या सर्वांनी भगरीचा भात खायला खरंच खूप छान लागतो शेतामध्ये. ज्यांना उपवास आहे ते पण या, ज्यांना उपवास नाही ते पण या, सर्वांनी या आपल्या शेतामध्ये भगरीचा भात खायला. पिल्लू पण माझी मदत करत होता, सारखं मध्ये मध्ये करत होता. चुलीमध्ये काड्या पण घालत होता आणि असंच मी काही काम करू लागले तर माझ्या मध्ये मध्ये करायला येतोय. चुलीमध्ये परत एकदा डुपण झालेलं होतं, कारण की काड्या खरंच खूप ओल्या होत्या ना, त्यामुळे परेशान करीत होत्या चूल पेटायला. असं करत करत आम्ही आमची भगरीचा भात तयार करून घेतला होता. सर्व भात होईपर्यंत असंच डुबण होत होतं, कारण की काड्याच पेटत नव्हत्या. तर बघा अशा प्रकारे आपली भगर शिजत होती. कुणाकुणाला भगरीचा भात आवडतो नक्की सांगा. आम्हाला पण खूप आवडतो भगरीचा भात. मी दर एकादशीला शेतामध्ये येऊन भगरीचा भात करत असते. पिल्लू बघा कसा हाय करतोय. दर एकादशीला शेतामध्ये येऊन काही न काही बनवत असते दादा आणि ताई मी. अजून काही दिवसामध्येच आम्ही शेतात राहायला येणार आहोत. तर आपले रोज व्हिडिओ तुम्हाला शेतातलेच बघायला मिळतील. पाऊस पण येत होता बरं का ताई, थोडा थोडा पाऊस येत होता. बघा पिल्लू कसा भगरीचा भात हलवून घेत होता. बसतच नव्हता तो शांत, त्याला शांत बस म्हणलं तो हटकून मध्ये मध्ये करत होता. एवढं डुप्पन लागत होतं त्याला, तरी पण तिथं बसलेलाच होता, उठतच नव्हता तिथं, तिथून उठतच नव्हता तो. खूप छान प्रकारे आपला भगरीचा भात शिजत होता कमी काड्यामध्ये आणि खरंच चुलीवरची चव वेगळीच असते. खूप छान भगर झाली होती, भगरीचा भात खूप छान झाला होता. खायला पण चुलीवरचं एवढं भारी लागतं मी दादा आणि ताई, खूप छान लागते. तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये नक्की करून बघा काहीतरी खायला. शेतामध्ये खाण्याची मजाच वेगळी असते दादा आणि ताई.
तर बघा आपला भगरीचा भात खूप छान प्रकारे शिजत होता आणि आता शिजतच आलेला होता, म्हणून मी काड्या परत दुसऱ्या नाही घातल्या, कारण की दोन मिनिटांमध्ये शिजणार होता भात. आता एवढ्या काड्यामध्ये भात पूर्ण आपला शिजणार होता, त्यामुळे मी परत काड्या नाही घातल्या. पिल्लूला डुपण लागत होतं ना, त्यामुळे त्यांनी रुमाल घेतला होता तोंडावरती. ऐकतच नव्हता. मी म्हणत होते त्याला मध्ये मध्ये करू नको, तरी पण सारखा मध्ये मध्ये करायचा. तर बघा किती छान प प्रकारे आपली भगर शिजलेली होती. बघा किती छान प्रकारे भगर आपली शिजत आहे. तर खरंच दादा आणि ताई या तुम्ही पण भगरीचा भात खायला. मी आता काही वेळातच पिल्लूला भगरीचा भात देणार आहे, कारण की त्याला पण त्याला पण एकादशीचा उपवास होता ना आज. बघा त्याला दिली होती खायला, तो म्हणे मम्मी छान झाली भगर.